तर आज आपण इथं पाहतोय अगदी झटपट होणारे आणि खायला अतिशय खमंग असे हे पापड. तुम्ही लहान असताना आपल्या छोट्या दुकानामध्ये असे पट्टी पापड खाल्ले असतील, चवीला अतिशय खमंग असे लागतात आणि झटपट होणारे हे पापड. याच्यामध्ये पापडखार किंवा सोडा, तेल बिलकुल वापरलेलं नाही, फक्त मीठ आणि पिठापासून हे पापड तयार केले आणि अतिशय झटपट होतात. ज्या कोणत्या मैत्रिणीला पापड बनवता येत नसतील त्याही अगदी पटकन करू शकतात, पुरी प्रेसनं किंवा मशीननं किंवा लाटून बनवले तरीही चालतील. तर बघू शकता पांढरे शुभ्र असे हे पापड होतात आणि सर्व पापड सारखे झालेले आहेत. आता माझ्याकडे मशीन होती म्हणून मी मशीनने केले, तर तुम्ही कुठल्याही प्रकारे केले तरीही चालतील. बिझनेस करायचा असेल तर मशीननंच करा, म्हणजे हे काम उरकलं जातं. तर हे पापड आपण एक तळूनसुद्धा पाहूयात. तर अतिशय खुसखुशीत हे पापड होतात, कडक बिलकुल होत नाही. दिसायला सुद्धा सुरेख आणि कापसासारखे पांढरे शुभ्र हे पापड होतात.